पंतप्रधान मोदींची एक घोषणा आणि इंडिया आघाडीतील मोठा पक्ष एनडीएमध्ये. राष्ट्रीय दलाचे प्रमुख जयंत चौधरी हे एनडीएमध्ये सहभागी होण्याच्या चर्चेला शिक्कामोर्तब झाल्याची बातमी समोर येत आहे. माजी पंतप्रधान चरणसिंग चौधरी यांना भारतरत्न दिला जाणार असल्याची घोषणा केली गेली आहे. सरकारच्या याच घोषणेनंतर जयंत चौधरी भावुक झाले होते. या पुरस्काराबद्दल जयंत चौधरी यांनी पंतप्रधान मोदी यांचे आभार मानले. जयंत चौधरी म्हणाले की आज देशासाठी खूप महत्त्वाचा आणि मोठा दिवस आहे. मी खूप भावुक झालो आहे. या पुरस्काराबद्दल पंतप्रधान मोदी आणि राष्ट्रपतींचे आभार मानतो. आपल्या पंतप्रधानांनी देशाची नस ओळखलेली आहे. देशातील सर्व वर्गातील कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा सन्मान केला जातो. दुसऱ्या कोणत्याही सरकारमध्ये असं काही करून दाखवण्याची क्षमता नव्हती, असे ते म्हणाले. आज माझे वडील अजित सिंग यांची खूप आठवण येते. युतीत आम्हाला किती जागा मिळतील याकडे मी लक्ष देणार नाही. तुम्ही पण याकडे लक्ष देऊ नका. मी कुठल्या तोंडाने हा प्रस्ताव नाकारू, असे ते म्हणाले. जशी राजकीय परिस्थिती असेल त्यानुसार मी माझे मत मांडेन, असे ते म्हणाले. सूत्रांच्या माहितीनुसार भाजपा आणि रलोदची युती पक्की आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.